नमस्कार भावांनो, कसे आहात? बरेच असणार. आता एक तुम्हाला मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे विक्रमादित्य रुत्समो एकादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल. बकासूर उद्या माळशिरस आदत हिंदकेसरी मैदानात पळणार आहे की नाही ही मी तुम्हाला खात्रीशीर अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आज ओपनचं मैदान पार पडलं. आज जे फायनलला मानकरी झाले त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. आज एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजे रैना. रैना एक नंबरचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी बुंगा. तसेच सर्व अ, गुलालात राहिले, फायनलला राहिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता सर्वांच्या नजरा लागल्या त्या म्हणजे उद्या होणाऱ्या माळशिरस आदत हिंदकेसरी मैदानासाठी. तर भावांनो, बरेच मला आता व्हॉट्सअपवर मेसेज येऊ लागले, कमेंट येऊ लागल्यात की दादा अ, उद्या आदत हिंदकेसरी मैदानात बकासूर पळणार आहे की नाही. तर तुम्ही चार दिवसाच्या आधीची व्हिडिओ काढू काढू शकताय. मी सांगितलं होतं सोळा तारखेला आपला बकासूर ओपनला बकासूर घोट सर्जा असेल आणि सतरा तारखेचं नियोजन चालू आहे. तर त्यावेळी मी पैरा देखील सांगितला होता, कंदूरचा राजासोबत बकासूर उद्या होता, पण कंदूरचा राजा दुखापतग्रस्त आहे, त्यामुळे अजूनपर्यंत संभ्रमात आहे कोण नक्की पैरा. पण उद्या बकासूर शंभर टक्के पलताना दिसेल आदत हिंदकेसरी मैदानात. अजून एक अपडेट येतोय, आज बकासूर कुठे आहे? तर भावांनो, आज बकासूर नेहमीप्रमाणे अ, बिदाल दहीवडी येथे आहे. बिदाल दहीवडी आज वास्तव्यास आहे बकासूर. उद्या आपला माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी बकासूर सज्ज झालाय. तिथून एक तासाचाच अंतर आहे, त्यामुळे उद्या आपल्याला नक्कीच दिसेल बकासूर शंभर टक्के. खरं तर पायरा कंदूर राजा होता, पण दुखापत असल्यामुळे कंदूर राजा नाही. पायरा समजल्यावर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. तुम्हाला ही अपडेट आवडली असेल अशी आशा करतो. धन्यवाद भावांनो.